आई वडिलांचं म्हणणं की जयंतला आपल्याला मानसिक आधार द्यायला हवा, म्हणून संतोषने पहिल्यांदा ऐकून तो जयंतच्या घरी आलाय. सहा लोक बसू शकतात एवढीच सोफे ठेवलेले. इथे जवळजवळ पन्नास माणसं झोपू शकली असती. जागेचा अपव्यय. मला तर काय हे आवडलेलं नाही. या घराचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे या घराला अजिबात कडी किंवा कोयंडे नाहीत. बिचारी जान्हवी माझी बहीण, ती इथे काम करायची. तिचं आवडतं स्वयंपाकघर घरातला महत्त्वाचा भाग असावा, पण बिचारी आता गेली आम्हाला सोडून.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. खरं तर lakshmi niwas या मालिकेच्या सेटवर आले, पण आज आपण कुठे चाललोय तर जयंतच्या घरी. सो चला. अरे मी इंट्रोमध्ये असं सांगितलं की मी जयंतच्या घरी येते.
सध्या जयंतच्या घरी मी आहे, त्यामुळे तुम्ही उघडला दरवाजा तुमच्यासाठी.
वा, म्हणजे आता इथे खूप मोठा ट्विस्ट येणार आहे.
वाव.
आणि आता काय काय आहे आणि या घरात नेमकं तू का आलाय हा प्रश्न मला नाही वाटत सगळ्यांना पडलाय. सो
खरं तर जयंतच्या घरात इट्स मज्जाचं welcome. आणि या तुम्हाला मी सगळं सांगतो. दरवाजा बंद करून घेऊया आपण. या इकडे या बसा. हे घर खरं तर आहे जय जयंतचं, पण सध्या संतोष आला इकडे. का आलाय तर jayant आणि जान्हवी गेले होते गोव्याला फिरायला आणि तिथे जान्हवीचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे jayant खूपच मनाने खचला. म्हणून आई वडिलांचं पहिल्यांदा संतोष, आई वडिलांचं म्हणणं की जयंतला आपल्याला मानसिक आधार द्यायला हवा, म्हणून संतोषने पहिल्यांदा ऐकून तो जयंतच्या घरी आलाय. आणि इथे आल्यानंतर जय संतोषला काय काय वाटलंय तुम्हाला सांगतो. एवढा जागेचा अपव्यय केलाय बघा, एवढं मोठी जागा आहे, त्याच्यात फक्त एक दोन तीन चार पाच सहा सहा लोक बसू शकतात एवढीच सोफे ठेवलेले. इथे जवळजवळ पन्नास माणसं झोपू शकली असती. जागेचा अपव्यय. मला तर काय हे आवडलेलं नाही. मी जेव्हा jayant jayant माझ्याकडे काही सल्ले मागेल तेव्हा मी त्याला नक्की सांगेन ही गोष्ट की हे असं करू नकोस. बाकी बऱ्याच गोष्टींचा म्हणजे आता हा दिवा, हे दिवे असताना हा दिवा इथे काय गरजेचं आहे, पण ठीक आहे असू दे. श्रीमंत लोकांकडे पैसे कसे खर्च करायचे, ते कसे अशा पद्धतीने दाखवायचे, हे वेगवेगळे नुसखे असतात. तुम्हाला दाखवतो. <clears throat> हे जे स्कल्पचर आहे या स्कल्पचरमध्ये तसं बघण्या बघण्यासारखं काय काय आहे माहीत नाही, पण श्रीमंत लोकांचे चोचले. या घराचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे या घराला अजिबात कडी किंवा कोयंडे नाहीत. म्हणजे या घराचे दरवाजे जर का तुम्हाला उघडायचे असतील तर ते पासवर्डने उघडावे लागतात आणि जयंतने आजपर्यंत कोणालाच पासवर्ड सांगितले नव्हते, ते फक्त या संतोषला माहिती आहे. त्याचं कारण तो बिचारा डिस्टर्ब आहे. बाकी तुम्हाला जयंतचे हे आर्ट वगैरे दाखवायचं झालं तरी बघा, हे तसा आर्टच्या बाबतीत खूप चांगला माणूस आहे, म्हणजे त्याला कळतं आर्ट काय आहे ते. सो कशी वाटली, काय कळलं याच्यात काय आहे? याच्यात आहे जयंतचं सगळं माइंड, तू कसं त्याचे मल्टी जयंतमध्ये विचार करतो त्याचं हे एक प्रतीक आहे.
कितीची पेंटिंग असेल वाटतं ते?
माहीत नाही, पण हजार दोन हजार रुपयाच्या वरती नसायला पाहिजे.
हो.
ही एवढी सगळी पुस्तकं जयंतने वाचली आहेत म्हणून कदाचित आज जयंत एवढ्या मोठ्या साम्राज्याचा म्हणजे मालक आहे किंवा बिझनेसमॅन आहे. ही एवढी सगळी त्या बाबतीत त्याचं खरंच म्हणणं मान्य करायला पाहिजे. ही बघा,
मला असं वाटतं आता संतोषही वाचेल एवढी, कारण की त्याला पण मालक बनायचंय.
संतोषने जर का एवढी पुस्तकं वाचली तर ह्याच्या डबल असेल.
हो.
<laughs> सो आणि हे जयंतचं देवघर जिथे गणपती बाप्पा विराजमान असतात नेहमी. आणि यात कुठला प्राणी ओळखा, यातला प्राणी जो ओळखेल त्याला इट्स मज्जाकडून मोठं गिफ्ट मिळणार आहे. तर मी तुम्हाला सांगत होतो या घरामध्ये अजिबात कडी कोयंडे काही नाही आहे, हे सगळं पासवर्डवर आहे. आणि याचे पासवर्ड आता संतोषला माहिती आहे म्हणून मी तुम्हाला सांगणार नाही आहे. हे असे पासवर्डवर दरवाजे उघडतात आणि दरवाजा उघडल्यानंतर ही जयंतची ॲक्च्युली पाहुण्यांसाठीची रूम आहे. सध्या ही माझी रूम आहे, इथे मी राहतो फक्त. आणि जयंत बिचारा वरती दुःखात बुडलेला असतो. जास्त तुम्हाला कोणाला सांगत नाही. दरवाजा बंद व्हायच्या आत आपण तिकडे जायला पाहिजे, कारण खुलजा सिमसिमवालक दरवाजा उघडण्याचा हे माहिती आहे मला, बंद होण्याचं माहीत नाही, त्यामुळे तुम्ही अडकाल, लवकर या.
आणि हा आहे डायनिंग टेबल, ज्याच्यावर खुर्च्या भरपूर आहेत, पण घरात माणसं म्हणजे आत्ता फक्त दोनच आहेत. सिद्धू येणार आहे, पण सध्या तरी दोनच माणसं आहेत. <laughs> पण या खुर्च्यांवर कोण बसत असेल माहीत नाही. जयंतला स्वतःशी बोलण्याचा जरा असं काहीतरी आजार आहे. आजार म्हणण्यापेक्षा थोडा तो विक्षिप्त आहे, कदाचित तो स्वतःशी चर्चा करत असेल इथे. <laughs> आणि हा आहे जयंतचा भव्य दिव्य छोटासा ओटा, ज्याच्यामध्ये jayant स्वतः जेवण करतो जान्हवीसाठी. बिचारी जान्हवी माझी बहीण, ती इथे काम करायची, तिचं आवडतं स्वयंपाकघर घरातला महत्त्वाचा भाग असावा, पण बिचारी आता गेली आम्हाला सोडून. असो तर. आणि हे जे माणसाच्या उंची एवढं कपाट आहे, हा जयंतचा फ्रीज आहे. फ्रीजमध्ये सगळे वेगवेगळे चॉकलेट्स वगैरे आहेत जे तुम्हाला आता मिळणार नाही आहेत. सो संतोषच्या दृष्टीने बघायचं झालं तर या घरामध्ये तसं बघायला गेलं जागा भरपूर आहे, अजून काय काय करता आलं असतं. म्हणजे लहान मुलांसाठी खेळायला एखादी छोटीशी बाग पण तिकडे झाली असती, घसरगुंडी वगैरे, जर लहान मुलं असतील घरात तर. पण एकट्या जयंतसाठी काय उपयोगाची नाही आहे. बाकी इथे इलेक्ट्रिसिटी पण खूप खर्च होते, तुम्हाला सांगतो. केवढ्या लाईट्स आहेत, एखाद्या माणसाला केवढासा एक बल्ब पण पुरेसा होतो, मग काय पैशांची उधळण आहे नुसती. सो फार वेळ जास्त इथे थांबू नका, नाहीतर तुम्ही मेन डोअर बंद व्हायच्या आत जर का इथून निघाला नाहीत तर कायमची इट्स मज्जा इथे आतमध्ये राहील. कळ कळलं? या लवकर या. सो ही आहे संतोषने तुम्हाला घडवलेली जयंतच्या घराची सफर. कशी वाटली नक्की सांगा. इट्स मज्जाला. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.